Big boss मराठीचा यंदाचा खेळ चांगलाच रंगत आलाय. यंदाच्या पर्वात एकापेक्षा एक अवली सदस्य सहभागी झाले आहेत. त्यातीलच एक चर्चेत असणारा नाव म्हणजे गोलीगत सुरज चव्हाण. सोशल मीडियाच्या माध्यमातून चर्चेत असणारा सूरज चव्हाणने आपल्या विशेष स्टाईलने प्रेक्षकांना आपलंसं केलं. पण आता मात्र तो कोणालाही न घाबरता आपल्या स्टाईलने सर्वांना गोलीगत चित करताना दिसून येणार आहे. बिग बॉस मराठीचा नवा सीझन नेटकरांच्या चांगलाच पसंतीस उतरत आहे. या नवीन प्रोमोमध्ये सूरज निक्की तांबोळीला चॅलेंज करताना दिसून येत आहे. यावर निक्की सूरजला म्हणते, तू मला चॅलेंज करतोस ना, तू विचार पण करू शकत नाही की तू माझं असं रूप पाहशील. त्यानंतर कन्फेशन रूममध्ये बिग बॉस सूरजला म्हणतात, सूरज न घाबरता खेळ. त्यानंतर सूरज म्हणताना दिसतोय, आता मी नसतो भीत कोणाला, कारण मी आहे गोलीगत टॉपचा किंग. गोलीगतचा प्रोमो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. तू लढ भावा, ज्याने केला सूरजचा नाद त्यांना तो करणार गोलीगत बाद, आपला गोलीगत भाऊ नड तू, अशा कमेंट करत सूरजचे चाहते नेटकरी त्यांना चांगला सपोर्ट करताना दिसत आहेत. आता गोलीगतची नवीन स्टाईल नक्की कशी असेल आणि या नव्या खेळीने तो नक्की काय करणार हे जाणून घेण्याची चाहत्यांना आता उत्सुकता लागली आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करा.